राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चेंबूर तालुका अध्यक्ष नंदू मच्छिंद्र सवणे यांनी मोठ्या उत्साहात महिला जागतिक दिन केला साजरा. 8 मार्च जागतिक महिला दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ टी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर तालुका अध्यक्ष नंदू मच्छिंद्र सवणे यांनी मोठ्या उत्साहात महिला जागतिक दिन साजरा केला. चेंबूरमधील महापालिका रुग्णालय, मा हॉस्पिटल, शताब्दी रुग्णालय मधील महिला डॉक्टर, सिस्टर्स तसेच चेंबूर वाहतूक पोलीस विभाग तसेच टिळकनगर पोलीस ठाणे, बसंत पार्क पोलीस ठाणे, गोवंडी रहेजा पोलीस ठाणे या पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचाऱ्यांना शॉल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन मोठ्या उत्साहात जागतिक महिला दिन साजरा केला. या कार्यक्रमांचे आयोजन चेंबूर तालुका अध्यक्ष नंदू मच्छिंद्र सवणे यांनी केले. यावेळी पूजाताई पवार, गणेश रणशेवरे, अजय सवणे, भरत आहुजा, लता गायकवाड तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांनी आमच्या कार्यक्रम म्हणजे तो घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिला. तो गोडे मॅडमनी यांचे मी खरंच मनापासून त्यांचे आभार मानतो. तो आज पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की माझं एक संस्था आहे, म्हणजे फाउंडेशन आहे माझं, प्रजाशक्ती फाउंडेशन. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आतापर्यंत मी 9 लोकांचे हृदयाचे फ्रीमध्ये ऑपरेशन करून दिले. भूतो ना भविष्यात जर कधी कोणाला मेडिकल संदर्भात कुठली मदत लागली तर एक भाऊ म्हणून निश्चितपणे मला कॉल करा. माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढ्या करण्याचा मी प्रयत्न करेन. तर पुन्हा एकदा तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सरांनी मला कॉल केला तेव्हा 2:30 वाजले होते. त्याच्यानंतर मी आमच्या सगळ्या स्टाफला कॉल वगैरे करून सांगितलं की सर आपल्यासाठी प्रोग्राम घेत आहेत आणि आमच्या सिनियर सरांना पण सांगितलं. तर स्टाफ आहेत, पोलीस हवालदार, कराटे कमांडर, त्यांनी कमीत कमी वेळेमध्ये खूप छान पद्धतीने आमच्या स्टाफने पण अरेंज केला आणि कॉपरेट केलं. सरांनी हा प्रोग्राम अरेंज केला त्याच्यासाठी पहिल्यांदा सरांचे मनापासून धन्यवाद, कारण तेवढा वेळ आमचा कामाच्या धकाधकीतून आम्हाला भेटत नाही आणि खूप छान वाटलं सर, त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या समस्त सर्व माता भगिनींना मी महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, तसेच आमचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेब, तसेच आमचे मुंबईचे कार्य अध्यक्ष माननीय श्री सिद्धार्थ टी कांबळे साहेब, यांच्याकडून सातत्याने प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एक अशी शिकवण दिली जाते की प्रत्येक महिला भगिनींचा तुम्ही सन्मान करा व त्याच अनुषंगाने आमच्या अजितदादांचे एकच धोरण आहे की महाराष्ट्रामधली शेवटच्या तळागाळातली जी माता भगिनी असेल तिच्यासाठी, तिच्या न्यायासाठी, हक्कासाठी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता धावून गेला पाहिजे. त्याच अनुषंगाने आज विशेष म्हणजे आज एक महिलांचा दिवस आहे असं आपण मानून चालूया. तर आज त्या महिलांच्या दिनानिमित्त आज आमच्या दक्षिण मध्य मुंबईच्या आमच्या जिल्हाध्यक्ष पूजाताई पवार तसेच माझ्या ज्या चेंबूर तालुक्यातल्या ज्या आमच्या भगिनी आहेत, आमच्या लताताई गायकवाड असतील किंवा सर्व सहकारी असतील, माझे पक्षाचे माझे आमचे वॉर्ड अध्यक्ष 154चे भरतभाई, अजय सवणे, गणेश रणशौरे, या आम्ही सर्वांनी मिळून एक अशी संकल्पना केली होती की दरवर्षी आपण एक महिला दिनानिमित्त विविध प्रकारचे आपण कार्यक्रम घेत असतो, पण प्रामुख्याने आज आपण एक चेंबूर तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा आपण कार्यक्रम घेऊया. ज्या कर्तृत्ववान ज्या माझ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या त्यांचं घर सांभाळून, घराची कुटुंबाची जबाबदारी सांभाळून त्या त्यांचं जे कर्तव्य त्या बाहेर बजावत असतात. मग महानगरपालिकेतल्या महिला असतील, डॉक्टर असतील, सिस्टर असतील, माझ्या खाकी वर्दीतल्या माझ्या भगिनी असतील, पोलीस खात्यातल्या भगिनी असतील, या प्रत्येकांना म्हणजे त्यांना कुठे एक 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 विरंगुळा, एक आनंद त्यांना मिळत नाही. तर आपण कुठून तरी एक त्यांना एक या महिला जागतिक दिनानिमित्त एक त्यांना एक त्यांच्यामध्ये मिसळून आपण एक छोटासा एक वेळ काढून एक त्यांचा एक तो सण साजरा करण्याचा प्रयत्न केला. दिवसभरात सकाळपासून आम्ही 11 वाजल्यापासून आम्ही हा महिला जागतिक दिनाचा आम्ही कार्यक्रम आम्ही घेतोय. त्याच्यामध्ये महा हॉस्पिटलचा स्टाफ असेल, शताब्दी हॉस्पिटल असेल, चेंबूर बसंत पार्क पोलीस स्टेशन, आता आम्ही आलो आहे अंबर मल्हार वाहतूक विभागामध्ये आणि वाहतूक विभागाच्या आमच्या ताई घोडे मॅडमनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. इकडचे वरिष्ठ सिनियर जे आहेत सकपाळ साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व खूप चांगल्या आनंदात आम्ही आज आम्ही महिला दिन आम्ही साजरा केला. त्याबद्दल मी वाहतूक विभागाचे खूप खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शर्मिला राजेंद्र घोडे. मी बृहन्मुंबई पोलीस दलामध्ये महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. तर आज आमच्या सर्व खाकी वर्दीतील महिलांकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
पहिले तर 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या मित्र मैत्रिणींना आणि भगिनींना शुभेच्छा देते. महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच महिलांसाठी तत्परतेने काम करत आलेली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी भर देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून पक्षाच्या वतीने, चेंबूर तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष यांनी सुंदर असा उपक्रम हाती घेतलेला आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला ज्या धकाधकीच्या जीवनात आपल्यासाठी वेळ काढायला विसरतात किंवा आजच्या दिवसाचं महत्त्व साधून यांनी त्यांचा सन्मान करायचं ठरवलं आणि तो या पद्धतीने चालू आहे. जसं काही हॉस्पिटल असेल, पोलीस कर्मचारी महिला भगिनी असतील, यांचा मान सन्मान करण्यात येतो याचा मला आनंद वाटतो.